तर हैदराबाद गॅझेटला मान्यता दिलेल्या जीआरवर आज मुंबई हायकोर्टात सुनावणी आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारकडून हैदराबाद गॅझेटला मान्यता दिली गेली आहे. सरकारच्या जीआर विरोधात दोन जनहित याचिका मुंबई हायकोर्टात दाखल झाल्या. ॲडव्होकेट विनीत धोत्रे यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. याला मान्यता देत मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग मोकळा करणाऱ्या शासन निर्णयाला आव्हान देणाऱ्या दुसऱ्या जनहित याचिकेवरील सुनावणीची तारीख 18 सप्टेंबरला निश्चित होणार आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून. संदीप,
अगदी ज्यावेळा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन केलं होतं रिद्धी, त्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारनं आपल्याला माहित आहे हैदराबाद आणि सातारा या दोन गॅझेटना मंजुरी दिलेली होती आणि हैदराबाद गॅझेटनुसार आता कुणबी प्रमाणपत्रांचं वितरण सुरू झालेलं आहे एकीकडे आणि दुसरीकडे मात्र याच निर्णयाला आव्हान देणारी जी याचिका आहे ती याचिका विनीत धोत्रे जे वकील आहेत त्यांच्यामार्फत मुंबई हायकोर्टात दाखल करण्यात आली आहे आणि आज त्या याचिकेवर सुनावणी होणार आहे. महत्वाचं म्हणजे उपसमिती जी नेमण्यात आलेली आहे मराठा मंत्र्यांची उपसमिती, त्या उपसमितीला कुठलाही अधिकार नाही निर्णय घेण्याचा असं देखील या याचिकेत म्हणण्यात आलेलं आहे. कारण ज्यावेळा जरांगे पाटील यांचं आंदोलन झालेलं होतं त्यानंतर उपसमितीनंच याबाबतचा निर्णय घेतलेला होता, मध्यस्थी केलेली होती आणि बैठका देखील 2 ते 3 उपसमितीच्या यापूर्वी झालेल्या होत्या. मात्र उपसमितीच्या अधिकारांवरच याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे या याचिकेवर. त्यामुळे आज मुंबई हायकोर्टात या सुनावणीच्या वेळेला नेमकं काय होतंय आपल्याला थोड्या वेळात समजू शकेल. साधारणतः 11:30 वाजता या याचिकांवर मुंबई हायकोर्टात सुनावणी होणार आहे.
जी, पुढचे तपशील घ्यायला पुन्हा एकदा तुमच्याशी जोडले जाऊ.
रिद्धी.
सध्या धन्यवाद संदीप दिलेल्या माहितीसाठी.